नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुका बोंबील आणि केळफुलाची भाकरी कशी बनवायची ती दाखवणार आहे, अगदी घरगुती साहित्यामध्ये. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम मी हे केळफूल घेतलेलं आहे, ह्याला आपण बोंड देखील म्हणतो. केळफूल मी साफ करून घेतले. केळफूल बऱ्याच जणांना साफ करता येत नाही असे बरेच जण म्हणतात, त्यामुळे ते लोक भाजी करत नाही किंवा वडीसुद्धा करत नाही. तर आपल्या चॅनलवर मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, मोठा व्हिडिओसुद्धा आपण दाखवलेला आहे की केळफूल कसं साफ करायचं म्हणून. तर आता हे प्रथम मी सर्व केळफूल हे साफ करून घेतलेले आहे. आता हे बारीक असं कट करून घेणार आहे. त्यानंतर आपण आज जी भाकरी बनवणार ती खास सुके बोंबील टाकून आज भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे बोंबील घेतले, त्याचे मी बारीक तुकडे असे कट करून घेणार. त्याच्यानंतर गरम पाण्यामध्ये हे भिजत घालणार आहे. केळफूल आहे मी सर्व कापून घेतले आहे, एकदम बारीक असं कापून घेतलं आहे, बघू शकता. आता साहित्य काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. साहित्य काय आपल्याला सर्व घरगुती साहित्य लागणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली आहे, बारीक कट करून भरपूर सारी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे एक मोठा कांदा घेतला, तो सुद्धा बारीक कट करून घेतला आहे. मोठा नसेल तर 2 ते 3 कांद्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण कांदा हा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे चिंचेचा कोळ घेतलेला आहे, जवळजवळ हा पाव वाटी मी काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे कोकम जर का कोकम आगळ असेल तर तुम्ही कोकम आगळ वापर करू शकता. ओला नारळ घेतले खवून, जवळजवळ एक मोठा वाटी हा ओला नारळ आहे. त्याचप्रमाणे जे आपण बोंबील घेतले होते ते मी गरम पाण्यात घातलेले आहेत. आता हे स्वच्छ 2 पाणी धुवून घेणार आहे. त्याचप्रमाणे एक मोठा वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन घेतलं आहे पाऊण वाटी. आपण तांदळाच्या पिठाचा वापर जास्त करणार आहोत, बेसन त्यापेक्षा आपण कमी करणार आहोत, म्हणजे जवळजवळ पाऊण ते अर्धा वाटी फक्त आपल्याला बेसन लागणार आहे. ते आपल्याला सर्व साहित्य घेऊन घ्यायचं आहे. त्यासाठी आपण जो चिंचेचा कोळ घेतला आहे तो घालून घेऊया. हिंग पावडर 1 टेबलस्पून, मीठ चवीनुसार, पाव वाटी मी घरगुती मसाला घेतले तो घालते, 1 चमचा हळद पावडर, हिरवं वाटण 1 चमचा, मोठा चमचा भरून घातलेला आहे. तुमच्याकडे जर का हिरवं वाटण कमी असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. धना पावडर 1 चमचा, मसाला 1 चमचा, ओला नारळ सर्व घालते. कांदा आणि कोथिंबीर सर्व घालून घेते. मिरची पण घेतली आहे ती सुद्धा आपण घालून घ्यायची आहे. पाव वाटी मी कच्चं तेल घेतलेलं आहे ते घालते. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं असं प्रेस करून आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पावसाळ्यामध्ये आमच्याकडे ना खास केळफूल, त्याचप्रमाणे सुके म्हणजे सुकी मच्छी असं करून बोंडाची भाकरी केली जाते. ह्याच्यामध्ये जवळासुद्धा घातला जातो. मी ह्या अगोदरसुद्धा जवळा घालूनसुद्धा मी बोंडाची भाकरी बनवून दाखवलेली आहे. आमच्याकडे कसं बरेच जण बोंडसुद्धा म्हणतात, काही जण केळफूल म्हणतात. तर आता हे सर्व हे मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे बेसन, त्याचप्रमाणे तांदळाचं पीठ. कारण व्यवस्थित मिक्स केल्यामुळे काय होतं, त्याला बऱ्यापैकी कांद्याला सुटतं आणि आपल्याला बेसन आणि तांदळाचं पीठ घालून आपल्याला हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय पाण्याचा आवश्यकता लागत नाही. अगदी लागलं तर आपण थोडासा पाण्याचा इथे वापर करणार, त्या पाणी बिलकुल करायचा नाही. आता हे पीठ घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं, अगदी घट्ट हाताने असं मळून घ्यायचं. आता ना आमच्या भागामध्ये कसं ह्याला बरेच जण ह्या भाकरीला वडीसुद्धा म्हणतात किंवा पोतेंडीसुद्धा म्हणतात बरेच जण. त्याच्यामुळे तुमच्या भागामध्ये ह्या भाकरीला काय म्हणतात हे सुद्धा तुम्ही सांगतील तरीसुद्धा चालेल, पण कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आणि अशा खूप छान छान मी वडे म्हणजे आपल्याला केळफुलाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्याचप्रमाणे वडीच्या, भाकरीच्या अशा खूप सुंदर सुंदर रेसिपी बनवलेल्या आहेत. आपल्या चॅनल कोण जर का नवीन असेल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, कारण आपला व्हिडिओ कसा फक्त आठवड्यातून 2 वेळा येतो, मंगळवार आणि शुक्रवार संध्याकाळी 6 वाजता. त्याच्यामुळे सबस्क्राईब केलं बरं, म्हणजे तुम्हाला माझं नोटिफिकेशन आहे ते लगेच मिळेल. तर हे सर्व असं मी पीठ घातल्यानंतर असं घट्ट असं हाताने असं हे मळून घेते. आता हे सर्व मिश्रण आहे ना मी सर्व मिक्स करून घेतलं. जेवढं मला मिक्स करून घेता आलं तेवढं मी त्या चिंचेच्या कोळमध्ये आणि जेवढे आपण मसाले घातले होते, कांदा घातला त्याच्यामध्ये मळून घेतलेले. आता ह्यामध्ये आपल्याला करायचा आहे पाण्याचा वापर. आता पाण्याचा वापर करायचा म्हटलं तर अगदी थोडा थोडा करून आपल्याला करायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे, कारण एकदम घातलं तर पीठ आहे हे लूज होण्याची शक्यता असते, म्हणून एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, थोडं थोडं असं घालायचं, जेवढं लागेल तेवढंच मी घालणार आहे. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे मस्त असं आपलं हे मिश्रण रेडी झालं आहे. आता ह्यामध्ये मी जवळजवळ अर्धा वाटी पाण्याचा वापर केला आहे आणि हे सर्व पीठ आहे हे मी मळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काही कमी असेल तर बघून घ्यायचं आहे. तर थोडंसं ह्यामध्ये अजून मीठ कमी आहे म्हणून मी मीठ घालते आणि पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये जे आपण सुके बोंबील घेतले होते, जे गरम पाण्यामध्ये घातले होते, ते मी 2 पाण्या स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते आपण ह्यामध्ये घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. अगदी आता जेव्हा आपण मिक्स करणार ना तेव्हा अगदी अलगद हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. अगोदर आपण घट्ट असं हाताने हे पीठ सर्व मळून घेतलं होतं, पण बोंबील कसं असतं आपण गरम पाण्यामध्ये घालतो, त्याच्या गरम पडतात आणि एकदम असे मग ते फुटले जाणार. ज्यावेळेस आपण वडी खातो तेव्हा तोंडाला हे बोंबील लागले पाहिजेत, म्हणून अगदी अशा पद्धतीने थोडं थोडं करून पीठ हे मळून घ्यायचं. बोंबील घातल्यानंतर मी हे सर्व पीठ हे एकजीव करून घेतलेलं आहे आणि मस्त असं हे वडीसाठी हे मिश्रण आहे हे आता रेडी झालं आहे. आपण वडी आहे ही पॅनमध्ये थापून घेऊया. बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि मोठा 2 पळी ह्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता फोडणीसाठी आपण जिरं घालणार आहोत 2 चमचे.
आता जिरं आहे ना हे थोडंसं असं लालसर होईपर्यंत आपल्याला तेलावर हे परतवून घ्यायचं. आता मस्त कलर चेंज झालाय बघू शकता. आता ह्या जे आपण मिश्रण रेडी केलं होतं ते घालून घ्यायचं. सर्व मिश्रण हे मी पॅनमध्ये टाकून घेतले आणि त्यानंतर असं ह्या पॅनने हे आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर मी हे प्लेटमध्ये आपण थोडंसं पाणी टाकलं, जे आपण मिश्रण बनवतो ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी आहे ते थोडंसं आपण वरून घालूया आणि पुन्हा सारखं करून घेऊया.
15 मिनिटासाठी झाकण लावून मी मंद आचेवर ही भाकरी आहे ही शिजवून घेते.
मिनटं झाली आहे आणि मंद आचेवर ही आपण भाकरी आहे थोडी शिजवून घेतलेली आहे, बघू शकता. अजून बऱ्यापैकी इथे ना ओलावा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर मी आता एक लोखंडी तवा घेतला, कारण जेणेकरून ना ह्या लोखंडाचा जेव्हा ताप ना त्यावेळेस ही पॅनला सुद्धा हळूहळू शेक लागली जाते आणि त्यानंतर ही भाकरी आहे ही व्यवस्थित शिजली जाते. कारण जर का आपण डायरेक्ट पॅनवर ही भाकरी शिजवली तर ती पॅनला लागू शकते. पुन्हा 10 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूया. आता ही भाकरी शिजली आहे का आपल्याला बघायची आहे. त्यासाठी मी एक फोक घेतले किंवा तुम्ही चाकूसुद्धा घेऊ शकता. आता आपण ह्या भाकरीमध्ये टाकून बघायचं आहे. हा घातल्यानंतर ह्याला पीठ येतं का बघायचं. तर बिलकुल ह्याला पीठ वगैरे चिकटत नाही आहे, म्हणजे ही भाकरी आहे एक साईडने ही शिजलेली आहे. आता आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. पलटी करून घेण्यासाठी मी ही कॉर्नरची भाकरी आहे ना बघू शकता, अशी ही आपण सोडून घ्यायची, थोडी थोडी अशी कॉर्नरने अशी सारखी करून घ्यायची, म्हणजे सोडवून घ्यायची. सोडवून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवायचं आणि ह्या झाकणावरच ही आपल्याला भाकरी आहे ही पलटी करून घ्यायची आहे. असा पॅन उलटा करायचा, नंतर पुन्हा पॅन ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही भाकरी आहे ही अलगद ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर पुन्हा ही आपल्याला अशी सारखी करून घ्यायची आणि एक 15 मिनिटासाठी ही पुन्हा आपल्याला भाकरी आहे ही शिजवून घ्यायची आहे. 15 मिनिटं झाली आहेत आणि झाकण खोलून बघूया आणि भाकरीसुद्धा मस्त अशी रेडी झाली आहे. आता पूर्ण शिजली आहे का आपल्याला बघायचं आहे. पुन्हा मी यामध्ये फोक घालते. आता एकदम हा चमचा आहे हा पूर्ण कोरडा येतोय, म्हणजे ही भाकरी आहे ही खूप छान झालेली आहे. आता आपल्याला ना गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण ही भाकरी आहे ही आपल्याला थंड करून घ्यायची आणि त्यानंतर आपण कट करून घेणार आहोत. भाकरी आहे मी ही थंड करून घेतली आहे. आता ह्याचे आपण तुकडे पाडूया. असं मध्ये ना थोडेसे असे सरळ लाईनीने असे कट करून घ्यायचे. मी कलथा घेतलेला आहे, कलथ्याने असे जसे तुम्हाला लहान साईज मोठी साईज जशी पाहिजे त्याप्रमाणे असे कट करून घ्यायचे.
आता हे सर्व कट करून घेतली आहे आणि मस्त अशी भाकरी आहे, बघू शकताय इतकी मस्त झाली आहे आणि एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे, खूप छान झाली आहे. चवीला तर एक नंबर अशी भाकरी लागते. आज मी तुम्हाला केळफूल आणि सुक्या बोंबलाची वडी कशी बनवायची ती दाखवली आहे. खास पावसाळ्यासाठी ही रेसिपी आहे, सगळ्यांना नक्कीच आवडेल अशा पद्धतीने करून बघा. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नाते शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा सुक्या बोंबलाची भाजी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशा भेटायच्या छान, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.